नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हा सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता शेतकऱ्यांना चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजार एवढा निधी आलेला आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये कधीपासून निधी इथं वितरित होणार आहे, त्यामध्ये अतिवृष्टी भरपाईची रक्कम आता शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे, तर कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहे, तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आपण सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये मे दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या झालेल्या नुकसान भरपाईकरिता मदत देण्याबाबत निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत, म्हणजे निधी जो आहे त्या वाटपासाठी मंजुरी दिलेली आहे. तर आता शेतकऱ्यांच्या या जिल्ह्यांमध्ये वाटप आता सुरू होणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहे ते आपण इथं चेक करून घेऊ घेऊया. तर आता यामध्ये सर्वप्रथम मे पासून मे दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तर त्यामध्ये खरीप पिकांचा जो काही समावेश आहे. तर आता यामध्ये जे काही जिल्हे आहे तर आता या जिल्ह्यातच इथं पैसे वाटप इथं सुरू होणार आहे. तर त्याचमध्ये जो काही पहिला जो आहे यामध्ये जिल्हे, पहिला विभाग, त्यानंतर जिल्हा, कालावधी, प्रस्तावाचा दिनांक, बाधित शेतकऱ्यांची संख्या, किती शेतकरी बाधित आहे आणि निधी किती आलेला आहे ते तुम्हाला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. तर आता यामध्ये पहिलं जो आहे यामध्ये जिल्हा रत्नागिरी, दुसरा आहे सिंधुदुर्ग, तर जून दोन हजार पंचवीस आहे. तर आता यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे ते तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे निधी, बाधित शेतकऱ्यांची संख्या जे की सत्तावीस आहे, कुठे सदतीस आहे, कुठे चौसष्ट आहे. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर इथं रत्नागिरी, सिंधुदुर्ग झाल्यानंतर इथं रायगड कधी आहे जुलै दोन हजार पंचवीस. त्यानंतर थोडं खाली आल्यानंतर पुन्हा रायगडमध्ये ऑगस्टमध्ये देखील भरपाई झाली, भरपाईची रक्कम इथं मिळणार आहे ऑगस्टच्या महिन्याची देखील. त्यानंतर रत्नागिरी ऑगस्ट, तर आता रत्नागिरी रत्नागिरी दोन आहे. तर आता हे कसं काय आहे, बऱ्याच जणांचे कमेंट्स येतात, म्हणजे त्या महिन्यामध्ये सुद्धा तुमचे जे काही पिकाचे आहे ते नुकसान झालेलं आहे, त्यामुळे ते ऑगस्ट दाखवत आहे या जिल्ह्यांमध्ये. तर त्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, रायगड, रत्नागिरी. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. आता हा जो झाला आहे कोकण विभाग, त्यानंतर खाली आल्यानंतर इथं पुणे, पुणेमध्ये जे आहे सांगली आणि पुणे दोन आहे. त्यानंतर नागपूरमध्ये खाली यायचं आहे. नागपूरमध्ये जे काही आहे यामध्ये वर्धा जून दोन हजार पंचवीस आहे, वर्धा पुन्हा आहे जुलै दोन हजार पंचवीस, नागपूर आहे दोन हजार जुलै दोन हजार पंचवीस आणि वर्धा आहे आणि चंद्रपूर. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व भरपाईची रक्कम तुम्हाला मिळाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. वर्धा, नागपूर, वर्धा, <clears throat> त्यानंतर चंद्रपूर. तर आता थोडं खाली आल्यानंतर छत्रपती संभाजीनगर, तर त्यामध्ये बीड आहे आणि लातूर आहे. कधीच आहे? मे दोन हजार पंचवीस, मे दोन हजार पंचवीस. तर इथं बाधित शेतकऱ्यांची संख्या किती हेक्टर आणि किती निधी आलेला आहे ते तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर इथं नांदेड, नांदेड झाल्याच्या नंतर इथं बीड ऑगस्ट दोन हजार पंचवीस, लातूरसुद्धा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि धाराशिव जुलै आणि ऑगस्ट हे दोन्ही आहे. त्यानंतर इथं बीड, लातूर, धाराशिव झाल्यानंतर इथं अमरावती जुलै, जुलै ते ऑगस्ट, यवतमाळमध्ये जुलै आहे, बुलढाण्यामध्ये सुद्धा जुलै आहे, वाशिममध्ये जुलैच आहे. त्यानंतर पुन्हा यवतमाळ ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे, बुलढाणा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे, वाशिमसुद्धा आहे, अकोला आहे. तर आता जेवढे की आपण जिल्हे पाहिले आहेत तर त्या जिल्ह्यांसाठी चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजार एवढा निधी शेतकऱ्यांसाठी आलेला आहे, जो की तुम्हाला इथं चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजार एवढा निधी या जिल्ह्यांमध्ये अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, त्यानंतर इथं पुन्हा आलेला आहे वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधील आहे लातूर, बीड, चंद्रपूर, त्यानंतर नागपूर विभाग चंद्रपूर, वर्धा, नागपूर, वर्धा, पुणे, सांगली, रायगड, रत्नागिरी, रायगड पुन्हा आहे, सिंधुदुर्ग आहे. तर अशा जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या डीबीटी खात्यामध्ये. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व भरपाईची रक्कम तुम्हाला अधिक मिळाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला कशाचे व्हिडिओ रिलेटेड पाहिजे, याचे पैसे आतापर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.